अरे खोट्या डॉक्टरचं करायचं काय?
अरे पुढे तुम्ही पुढे पुढे.
अरे गैरसोय डॉक्टर, हाय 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 अरे पेशंटला बघून पळणारे डॉक्टर, हाय हाय, हो डॉक्टर, हाय हाय. डॉक्टर कमीत कमी स्वतःच्या हॉस्पिटलला तरी यायचंय.
काय त्यांचं बघा, स्वतःच्या हॉस्पिटलमध्ये सुद्धा नाही, रिसेप्शनला सुद्धा काही माहित नाहीये.
अरे या गैसास डॉक्टरांना करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
डॉक्टरांचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय,
अरे या हत्यारा गैसासचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे या डाकू गैसासचं करायचं काय?
भाजप महिला आघाडीकडून डॉक्टर घैसास यांच्या रुग्णालयाची तोडफोड करण्यात आली आहे.
चोर चोर गैसास चोर.
ताई ताई नक्की काय म्हणणं तुमचं?
भाजपच्या महिला आघाडीच्या सर्व पदाधिकारी तोडफोड केलेली आहे.
कशामुळे हे केली?
आम्ही आता त्यांना आम्ही ऍक्च्युली त्यांना इथं भेटायला आलो होतो, तर त्यांच्या हॉटेलमध्ये, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये स्वतः रिसेप्शनिस्ट सुद्धा गायब आहे. साडेतीन वाजता येणार आहे. एवढा मोठा सीन झाला आहे आज आपल्या इथं. त्यांनी स्वतः इथं उपस्थित राहायला पाहिजे होतं. आम्हाला त्यांना जाब विचारायचं की असं काय झालं की तुम्ही असं का वागलात, पण ते स्वतः इथं नाही आहेत म्हणून शेवटी आम्हाला आज पर्याय नसेल आम्ही इथं आलेलो आहोत. आज त्यांच्या हॉस्पिटलची तोडफोड करण्यासाठीच आम्ही इथं आलो की ते आम्हाला भेटायलाच तयार नाहीयेत.
अरे आलिशान हॉस्पिटल उभारलं, आलिशान. तीन मजली
हॉस्पिटल रिसेप्शनिस्ट कडे इथल्या लोकांना त्या डॉक्टरांचा नंबर नाही असं ते सांगतात.
हॉस्पिटल मधल्या स्वतःच्या सगळ्या अत्याधुनिक सुविधा आपल्याकडे पाहिजे आणि गोरगरिबांसाठी तुला दहा लाख रुपये पाहिजे. अरे निर्लज्ज,
निर्लज्ज, निर्लज्ज, निर्लज्ज मला तर कस डॉक्टर केलाय.
अरे
डॉक्टरच्या नावाला कलंक आहे हा माणूस. बाकी काय नाहीये.
राज्य सरकारचं तू देणग्या देतो आणि देताना मात्र तू चोर.
कुंड्या उचलल्या. ठीक आहे.
डॉक्टरच्या नावाला कलंक आहे हा माणूस.
हत्यारा कैसा.
डॉक्टर हा नुसता देव.